Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
Vishwa 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. प्रहार जनशक्ती पक्ष यांच्या माध्यमातून करमाळा तालुक्यातील केम गावामध्ये व आजूबाजूच्या गावांमध्ये बांधकाम कामगार नोंदणी मोठ्या प्रमाणात करण्यात आली होती. कामगार यांना लागणारे साहित्यही वाटप करण्यात आले होते. त्यानंतर सर्व संघटित असंघटित बांधकाम कामगार व मजूर यांना आज श्री उत्तरेश्वर महाराज यात्रेच्या दिवशी मध्य भोजन जेवण चालू झाले आहे. तरी या जेवणाचा लाभ सर्व बांधकाम कामगार, मजूर व इतर गोरगरीब लोकांनी घ्यावा अशी विनंती प्रहार संघटनेच्या वतीने व कामगार आयुक्त प्रशासनाच्या वतीने करण्यात येत आहे. अजून कोणी वंचित कामगार वर्ग राहिला असेल तर त्यांनी लवकरात लवकर या शासकीय बांधकाम कामगारांची आपली नोंदणी करावी व या शासनाच्या गोष्टींचा लाभ घ्यावा अशी विनंती प्रहार संघटनेच्या सोलापूर जिल्हाध्यक्ष दत्ता भाऊ म्हस्के पाटील व शहराध्यक्ष अजित भाऊ कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. यावेळी उपस्थित प्रहार संघटना करमाळा तालुका अध्यक्ष संदीप भाऊ तळेकर, केम पोलीस स्टेशनचे जाधव साहेब, शिंदे साहेब व इतर पोलीस प्रशासन, प्रहार संपर्क प्रमुख सागर पवार, युवा नेते सागर राजे दौंड, त्याचबरोबर शिवाजी भैया पाटील, पै मदन तात्या तळेकर, चेअरमन नवनाथ खानट, भाजप करमाळा तालुका सरचिटणीस धनंजय ताकमोगे, भाजप तालुका उपाध्यक्ष पैगंबर दत्ता तळेकर, सामाजिक कार्यकर्ते सचिन रणशिंगारे, केम गावातील प्रतिष्ठित नागरिक कृष्णा पप्पू राऊत, त्याचबरोबर हरी सुतार, बापू गायकवाड, बापू गलांडे, वसंत गुटाळ, अण्णासाहेब चौगुले, दीपक भिताडे व इतर गावातील व बांधकाम कामगार यावेळी उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.